नागरिकांनो, इतकंही बेजबाबदार वागू नका. जुन्नर शहराच्या हद्दीलगत व किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी वसलेल्या बारव ग्रामपंचायतमध्ये प्रवेश करतानाच अगदी मुख्य रस्त्यालगत असणाऱ्या गणेश दर्शन सोसायटीचे ड्रेनेजचे पाणी व त्या पाण्यासोबत येणारे बॉडी वेस्ट हे गेले सहा ते सात दिवसापासून मुख्य रहदारीच्या रस्त्यावर येत असून त्यामुळे त्या मार्गाने जाणाऱ्या नागरिकांना व विद्यार्थ्यांना नाक मुठीत धरून जावे लागत आहे. ग्रामपंचायतने वारंवार सूचना देऊन देखील संबंधित सोसायटीधारक हे त्यावर कोणतंही पाऊल उचललेलं दिसून येत नाही. विशेष म्हणजे त्या सोसायटीमधील सर्वच रहिवासी हे उच्च शिक्षित आहे, तरी देखील त्यांना या विषयाचं गांभीर्य लक्षात येत नाही, म्हणजे विशेषच म्हणावं लागेल. याबाबत ग्रामपंचायतने नेमकी काय भूमिका आहे ते देखील आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता हे जे सांडपाणी रस्त्यावर आहे, या सगळ्याचा तुम्हाला कशा पद्धतीने त्रास होतोय?
आम्हाला तर त्रास होतो आहे आणि प्रत्येक ग्रामस्थांना त्रास होतो ना येता जाता.
हं.
काय ते सांडपाणी साचल्यामुळं डास, मच्छर, परत मग पुढं चालूच होणार, डेंग्यूची साथ चालू होणार, हे सगळ्या गोष्टी चालूच होणार ना.
हं.
त्याच्यामुळे लवकरात लवकर त्याचं एक काम करून घ्यावा.
मॅडम नमस्कार.
नमस्ते.
बारव गावातील रोड लगत असणारी एक सोसायटी आहे. खरं तर त्या सोसायटीचं सांडपाणी किंवा ड्रेनेजचं पाणी ते मुख्य रस्त्यावर गेले सहा दिवस वाहत आहे. नुकतेच साथीचे आजार देखील बळावत आहेत. तर ग्रामपंचायत यावर काय पाऊल उचलणार आहे?
अ, संतोष भाऊ केदारी यांनी त्यांना वारंवार फोन केले, परंतु त्यांनी त्यावर काही ॲक्शन घेतली नाही. मी स्वतः जाऊन तिथे पाहणी केली असता खरोखर ग ग- घटना अतिशय गंभीर आहे आणि अ, तरी देखील ते अ, तिथं काही लक्ष घालत नाहीत. अ, तर त्यांनी स्वतः लक्ष घातलं पाहिजे आणि गटार साफ करून घेतली पाहिजे. वारंवार सांगून देखील ते दुरुस्ती करत नाहीत. कर्मचाऱ्यांनी देखील त्यांना सूचना दिल्यात. आजच आम्ही त्यांना नोटीस देखील प्रत्येक सदस्यांना गण गणेश दर्शन सोसायटीतील अ, सर्वच्या सर्व अ, फ्लॅटधारकांना आम्ही सूचना दिली आहे.
जर त्यांनी ती ड्रेनेज आज साफ केली नाही तर ग्रामपंचायत कोणतं कठोर पाऊल उचलणार आहे त्याच्यावर?
हां. अ, आम्ही वेळ प- पडलीच तर त्यांचं पाणी कनेक्शन देखील बंद करू आणि जर नाही साफ केलं तेथील प्रत्येक नागरिकाचा येता जाता दुर्गंधीमुळं अ, त्यांना त्रास होतो. आम्हाला वारंवार फोन येतात की मॅडम ते बघा, मॅडम ते व्यवस्थित करून घ्या. जर त्यांनी ते आजच्या आज दुरुस्ती केली नाही तर आम्ही वेळ पडली तर त्यांच्यावर अ, कायदेशीर कारवाई कारवाई करू.